नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डबल कापूस आणि सोयाबीनचा अनुदान येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं आहे, परंतु काही शेतकऱ्यांना ते अनुदान भेटलेलं नाही. मग ते अनुदान का नाही भेटलं, तर नाही भेटलं तर कधी भेटणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट. याचबरोबर काही शेतकरी बांधवांना अर्धच अनुदान आलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना डबल शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान अनुदान अनुदानाबाबतची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवाणीकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केलं. एकूण जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अखेर जमा झालेलं आहे, परंतु ते अनुदान भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलं नाही. याचं कारणही आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे आणि शहाऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास जे काही कृषी सहायकाच्या माध्यमातून शासनाला डेटा गेलेला आहे, जवळपास अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा कृषी सहायकाला गेलेला आहे आणि त्याच्यापैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे आणि पासष्ट लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलेलं आहे. आणि जवळपास आपण जर पाहिलं तर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. आपण जर पाहिलं तर आता काही शेतकरी बांधवांना डबल शेतकरी काही शेतकऱ्यांना डबल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार. आता हे का डबल जमा केलं जाणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता याचंच उत्तर आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता एखाद्या शेतकऱ्याचा कापूस दोन हेक्टर आणि सोयाबीन दोन हेक्टर असं असेल तर त्याला वीस हजार रुपये जमा झालेले आहेत. परंतु आता एखाद्या शेतकऱ्याचं एक हेक्टर कापूस आणि एक हेक्टर सोयाबीन असेल, दोन हेक्टर असेल तर काही शेतकऱ्याला कापसाचे एक एका हेक्टरचे पाच हजार रुपये आलेत, तर काही शेतकऱ्याला सोयाबीनचे आलेच नाहीत. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं आता एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याचा एक एक हेक्टर कापूस आणि सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये यायला पाहिजे होते. म्हणजे कापसाचे पाच हजार आणि सोयाबीनचे पाच हजार असे मिळून दहा हजार रुपये यायला पाहिजे होते. परंतु त्या शेतकऱ्याला कापसाचे फक्त पाच हजार रुपये आलेले आहेत आणि सोयाबीनचे आलेच नाहीत. मग त्या शेतकऱ्याला डबल पैसे येणार, म्हणजे डबल कापसाचे तर आलेच आहेत, सोया कापसाचे तर आलेच आहेत, तर दुसऱ्या राहिलेल्या पिकाचे पाच हजार रुपये राहिलेले ते आता डबल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट केले जाणार आहेत, जमा केले जाणार आहेत. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. भरपूर शेतकरी चिंतेत पडलेले होते की दादा माझं कापूस एक हेक्टर, सोयाबीन एक एक हेक्टर असं दोन हेक्टर होतं, तर मला कापसाचे आले सोयाबीनचे आले नाहीत. काही शेतकरी म्हणतात मला सोयाबीनचे आले कापसाचे आले नाहीत. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे समज गैरसमज होते आणि ते आपण दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्यातलं आता भरपूर शेतकरी एकाच चिंतेमध्ये आहेत की दादा आम्हाला कापूस सोयाबीनचा अनुदानच आलं नाही, आमच्या खात्यामध्ये एकही रुपया आला नाही, आमचं यादीमध्ये नाव आहे, आमचं कृषी सहाय्यकाला संपूर्ण डॉक्युमेंट दिलेले आहेत, आमचं जे काही जे काही कापूस आणि सोयाबीनचे जे काही वेबसाईट त्याच्यावरती क्लिक केलं त्याच्यावरती आमचे अमाऊंट दाखवत आहे, परंतु आमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत. तर मित्रांनो याचे याचं कारण म्हणजे जे काही पेमेंट ट्रान्सफर झालेलं आहे तुमच्या बँकेमध्ये ट्रान्सफर झालेलं आहे, परंतु तुमच्या बँकेच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर झालं नाही, ते असं असू शकतं. किंवा इतर जे बँक आहेत जवळपास भरपूर बँकेचे पेमेंट जमा जमा झालं नाही, ज्यामध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या भरपूर शेतकऱ्यांचे पैसे जमा झाले नाहीत, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भरपूर शेतकऱ्यांचे पैसे जमा झाले नाहीत. याचं कारण म्हणजे बँकेच्या माध्यमातून तुमचं पेमेंट थांबवण्यात आलेलं आहे, परंतु ते लवकरच बँकेच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला क्रेडिट केलं जाणार असे त्याच्यामध्ये असू शकतं. किंवा जर तुम्हाला जर आलेलं नसेल तर तुम्हाला एक दोन दिवसामध्ये ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदानाचं पेमेंट येऊन जाईल. कारण की मित्रांनो आपण जर असंच पाहिलं होतं नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता एकवीस तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीस तारखेला आला, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस तारखेला आला. बँकेचा टेक्निकल एरर असू शकतो आणि बँकेच्या टेक्निकल एररमुळे ते कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले असून सुद्धा शासनाने तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नसावेत अशा पद्धतीचा बँकेचा टेक टेक्निकल एरर असू शकतो. याचबरोबर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा कापूस आणि सोयाबीनचा अनुदानाचा पहिला टप्पा तर एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना जमा झाला, परंतु दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांची यादी केव्हा लागेल किंवा दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा कधी कधी होईल याच्या संदर्भातली माहिती घेऊयात. तर मित्रांनो आता लोकसभेच्या सॉरी विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये लागू शकते, त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच म्हणजे येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा दुसरा टप्पा लवकरच शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे, असे अधिकृत असं कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती आणि अपडेट आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर जवळपास दोन ते तीन महिन्यापूर्वी राज्य सरकारने भावांतर योजना सुरू केली, म्हणजे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची योजना सुरू केली आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी शहाण्णव लाख रुपयाचं अनुदान मंजूर केलं. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर कापूस या पिकासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख आणि सोयाबीन या पिकासाठी दोन हजार सहाशे चौ दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये, एकूण चार हजार एकशे ब्याण्णव चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक मध्यवर्ती अकाउंट असणं अत्यंत सेंट्रलाइज अकाउंट असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वितरित करण्याबाबत स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सेंट्रलाइज खातं ओपन केलं आणि चौदा ऑगस्टला वितरित चौदा ऑगस्टला खातं ओपन केलं आणि पंधरा ऑगस्टला जवळपास कापूस आणि सोयाबीनचे चार हजार एकशे चौऱ्याण्णव चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये अनुदान त्या खात्यामध्ये जमा केलं आणि त्याच बँक खात्याच्या माध्यमातून तीस सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांना डीबीटी म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले. परंतु आता भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर त्यांनाही चिंता करण्याची गरज नाही, कारण की येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्यांच्याही खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा होतील. याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या एका पिकाचे म्हणजे कापसाचे पैसे आले, सोयाबीनचे आले नसतील तर तेही त्यांच्या खात्यामध्ये डबल पैसे जमा होणार अशी माहिती आपण जे काही अपडेट घेतलेलं आहे त्यामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अद्यापही जर काही शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाकडे जर संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र किंवा सामायिक खातेदार शेतकऱ्यांनी ॲफिडेव्हिट फॉर्म जर दिलेला नसेल तर लवकरात लवकर देऊन टाका, कारण की ते जर तुम्ही नाही दिला तर तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. आणि याचबरोबर जे शेतकरी पीएम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी नाहीत त्यांना केवायसी करणं बंधनकारक आहे. जे काही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आधार नंबर टाकून कॅप्चा कोड भरून तुमच्या आधारला एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी मोबाईलवर आल्यानंतर ओ टी पी भरून तुमची केवायसी करू शकता आणि केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी एक दुसरी एक विचारणा केली जात होती की दादा आम्ही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहोत, परंतु पात्र आहेत परंतु आम्हाला केवायसी करावी लागणार का? जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर पीएम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी असाल तर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी केवायसी करण्याची गरज नाही, कारण की तुमचा पीएम किसान आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा जे काही डेटा आहे तो इकडे ट्रान्सफर केलेला आहे, त्याचं मॅपिंग मॅपिंग केलेलं आहे, त्यामुळे त्याचं एकत्रीकरण केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही गरज नाही. आणि हे जे काही सगळे पैसे आहेत शेतकरी मित्रांनो तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये म्हणजे थेट हस्तांतरण प्रणालीद्वारे तुमच्या डीबीटीद्वारे तुमच्या आधारला जे काही आधार संलग्न जे काही खातं आहे त्या खात्यामध्ये जमा होत आहे. एखादं तुमचं एस बी आयचं खातं असू शकतं लिंक किंवा Union Bank of India, Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, कोणतंही जर लिंक असेल तर बँकेमध्ये ते तुमचं पैसे पेमेंट जमा होणार आहे. आणि जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झाले आहेत. आणि आता लवकरच कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून उर्वरित राहिलेल्या शेतक राहिलेल्या शेतकऱ्यांचा डेटा पोर्टलवर अपलोड करण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे आणि लवकरच येणाऱ्या पाच दिवसामध्ये उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांनाही दुसऱ्या टप्प्यामधलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राहिलेलं जे काही दीड हजार कोटी आहे ते सुद्धा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.